तर gul shengdana poli म्हणजे गव्हाच्या पिठाच्या पोळीत भाजलेले आणि वाटलेले गूळ शेंगदाणे भरून बनवलेला एक पौष्टिक आणि चविष्ट पदार्थ आहे, जो हिवाळ्यात खास करून खाल्ला जातो आणि संक्रांतीच्या काळात लोकप्रिय आहे. याला तिळगुळ पोळी किंवा gul poli असेही म्हणतात. ही पोळी बनवायला सोपी असून त्यात ऊर्जा आणि प्रथिने भरपूर प्रमाणात असतात. तीच पोळी आज आपण बनवणार आहे. नमस्कार, मी तृप्ती तुमच्या सर्वांचे मनापासून स्वागत करत आहे. तर आज आपण 8 ते 10 दिवस टिकणारी खुसखुशीत gul poli बनवणार आहे. gul poli बनवायला सोपी आहे. आपण अगदी सोप्या पद्धतीने स्टेप बाय स्टेप प्रोसेस बघणार आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर सर्वात पहिल्यांदा आपण सारण बनवण्यासाठी लागणारे साहित्य जाणून घेऊया. तर या ठिकाणी मी पाव किलो इतके शेंगदाणे घेतलेले आहेत. त्याच्यानंतर जेवढे शेंगदाणे घेतले तेवढाच गूळ घ्यायचा आहे. त्यानंतर 100 ग्रॅम एवढे तीळ, तसेच 1 चमचा सुंठ पावडर, 1 चमचा वेलची पावडर आणि 50 ग्रॅम एवढी खसखस घ्या. तर साहित्य जाणून झाले, आता भाजून घेऊया. भाजणी करण्यासाठी पॅन गरम केलेला आहे. शेंगदाणे भाजून घेऊया. तर ही पोळी करताना याची मुख्य गोष्ट म्हणजे खमंग भाजणी. साहित्याची भाजणी व्यवस्थित केली तरच पोळी खमंग लागणार आहे आणि जास्त दिवस देखील टिकणार आहे, त्यामुळे भाजणी व्यवस्थित करा. तर हे शेंगदाणे आपल्याला कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. तर काही वेळातच शेंगदाणे मी कुरकुरीत भाजून घेतले. बघू शकता याची सालं लगेचच निघतायत, याचा अर्थ शेंगदाणे कुरकुरीत भाजलेले आहेत. शेंगदाणे काढून घेऊया. त्यानंतर तीळ भाजून घेऊया. तीळ भाजताना गॅस मंद आचेवर करा, तीळ लगेचच करपले जातात. नेहमी तिळाची किंवा खसखसची भाजणी करताना गॅस मंद आचेवर करायचा, म्हणजे साहित्य व्यवस्थित भाजले जाईल. तर बघा, तीळ भाजून झाले, लगेचच काढून घेऊया. त्यानंतर खसखस भाजून घेऊया. खसखस आपल्याला नॉर्मल तांबड्या रंगावर भाजून घ्यायची आहे. तर बघा, 1 ते 2 मिनिटमध्ये खसखस भाजून झाली, काढून घेऊया. तर या ठिकाणी साहित्य आपण मस्त कुरकुरीत भाजून घेतलेलं आहे. आता थंड करून घेऊया. साहित्य थंड होते तोपर्यंत आपण पोळीसाठी लागणारी कणिक मळून घेऊया. तर परातीमध्ये मी पाव किलो गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. याचे वाटीचे प्रमाण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे, एकदा चेक करा.
त्यानंतर पोळी ओलसर होऊ नये, खुसखुशीत व्हावी म्हणून आपण 2 चमचे बेसन पीठ घालणार आहे. त्यानंतर पोळी खमंग होण्यासाठी 1 चमचा तूप घाला. तूप घालणं पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तरच घाला. त्यानंतर पोळीचं वरील आवरण सपक होऊ नये म्हणून पाव चमचा मीठ घाला. आता हे तूप आपल्याला व्यवस्थित पिठाला चोळून घ्यायचं आहे. तर व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तूप पिठाला चोळून घ्या. तर बघा, काही वेळातच पिठाचा असा गोळा बनत आहे, म्हणजे तूप सगळ्या पिठाला व्यवस्थित लागलेलं आहे. आता आपल्याला पिठामध्ये थोडं थोडं पाणी घालून कणिक मळून घ्यायची आहे. तर या ठिकाणी एक महत्त्वाची टीप आहे. बऱ्याच वेळा पोळी लाटताना सारण बाहेर येते किंवा पोळी भाजल्यानंतर खुसखुशीत न होता ओलसर चिवट होते, याला कारणीभूत कणिक आहे. तर या ठिकाणी कणिक आपल्याला मध्यम घट्ट मळून घ्यायची आहे. तर बघा, कणिक मी मळून घेतली. आता ही कणिक 10 ते 15 मिनिट भिजण्यासाठी ठेवा. कणिक भिजते तोपर्यंत आपण सारण बनवून घेऊया. तर सारण बनवण्यासाठी लागणारे साहित्य पूर्णपणे थंड झालेलं आहे. आता मिक्सरमधून बारीक करून घ्या. तर बघा, साहित्य मी बारीक करून घेतलं. साहित्य खूप जास्त पिठासारखं बारीक करू नका, पोळी खाताना दाताखाली त्याचे कण लागतील असे ठेवा. आता बारीक केलेल्या कुटामध्ये गूळ घालूया किंवा तुम्ही गुळाची पावडर घातली तरी चालेल. गूळ घातल्यानंतर मिक्स करून घ्या. मिक्स करून घेतल्यानंतर एकदा मिक्सर प्लस मोडवर फिरवून घ्या, जेणेकरून कूट आणि गूळ व्यवस्थित मिक्स होतील. तर हे बघा, मिक्सर प्लस मोडवर मी फिरवून घेतलं. सारण छान असं तयार झालेलं आहे. आता यामध्ये 1 चमचा सुंठ पावडर घाला, त्यानंतर 1 चमचा वेलची पावडर घाला. तर दोन्ही पावडर घातल्यानंतर मिक्स करून घ्या. तर हे सारण आपण 10 ते 15 दिवस स्टोअर करून ठेवू शकतो. हवे तेव्हा याची पोळी करू शकतो, काहीही प्रॉब्लेम येत नाही. तर बघा, खमंग सारण तयार आहे. आता लगेचच पोळी लाटून घेऊया. दुसरीकडे कणिक बघूया. तर कणिक पण छान मऊसूत भिजलेली आहे. आता कणिक मर्दून व्यवस्थित मळून घ्या. त्यासाठी कणकेवर थोडंसं तेल घाला. तेल घातल्यानंतर कणिक पुन्हा एकदा व्यवस्थित मळून घ्या, म्हणजे कणिक पोळी लाटताना लगेचच पोळपाटावर सरकेल. तर बघा, कणिक छान मर्दून घेतली. आता याचा एक छोटा लिंबू एवढा गोळा घ्यायचा. गोळा घेतल्यानंतर याचा उंडा बनवायचा आहे.
तर व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे दोन्ही अंगठ्याच्या मदतीने याची गोल वाटी बनवा. आपण पुरणपोळी बनवताना जशी वाटी बनवतो ना तशी वाटी बनवून घ्या. सर्व बाजूने एकसारखी ही वाटी बनवून घ्या. तर बघा, वाटी मी बनवून घेतली. आता वाटीमध्ये गोळीच्या 1.5 पट सारण भरायचं आहे. सारण भरताना सारणाची गोळी करून सारण भरा, म्हणजे उंडा करायला सोपं होईल. आता ही गोळी अंगठ्याच्या मदतीने प्रेस करा. आता सारणाची गोळी भरून राहिलेल्या कडा व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे काढून घ्या. या ठिकाणी दुसरी महत्त्वाची टीप म्हणजे याच्या राहिलेल्या कडा पूर्णपणे काढून घ्यायच्या आहेत, तरच पोळीमध्ये सारण काठापर्यंत जाणार आहे. जर कडा काढल्या नाहीत तर सारण मध्येच राहील आणि कडा मोकळ्या राहतील. तर बघा, उंडा बनवून झाला. आता लाटून घेऊया. लाटण्याआधी व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे हलक्या हाताने सारण पसरवून घ्या, म्हणजे लाटताना सारण अजिबात बाहेर येणार नाही. तर पोळी लाटण्याआधी तुम्हाला अजून एक उंडा बनवून दाखवते. तर बघा, सोपा आहे. एक कणकेची लिंबू एवढी गोळी घ्या, पिठामध्ये बुडवून त्याची दोन्ही अंगठ्याच्या मदतीने वाटी तयार करा. तर बघा, वाटी बनवून घेतली. आता कणकेच्या गोळीच्या 1.5 पट सारण भरा. सारण भरताना गोळी करून भरा आणि दोन्ही अंगठ्याच्या मदतीने प्रेस करा, जेणेकरून त्याच्या उरलेल्या कडा वरती येतील. आणि या वरती आलेल्या कडा व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे काढून घ्या. तर आपला दुसराही उंडा तयार आहे. लाटण्याआधी व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे सारण उंड्यामध्ये पसरवून घ्या आणि एका वेळी जास्त उंडे बनवून ठेवू नका, एक किंवा दोनच उंडे बनवा, नाहीतर पोळी लाटताना यामध्ये गूळ असल्यामुळे प्रॉब्लेम येऊ शकतो. तर बघा, पोळी लाटताना थोडंसं कोरडं पीठ घ्या आणि हलक्या हाताने लाटून घ्या. सुरुवातीला पोळी लाटताना दोन्ही बाजूने थोडंसं पीठ लावून घ्यायचं, म्हणजे पोळपाटाला पोळी चिटकणार नाही आणि सारणही बाहेर येणार नाही.
तर बघा, पोळी मी हलक्या हाताने लाटून घेतली, अजिबात सारण कुठेही बाहेर आलेलं नाही. आणि तुम्ही पोळीच्या कडा बघू शकता, अजिबात मोकळ्या राहिलेल्या नाहीत. आता याच्या कडा अजून थोड्या पातळ करून घेऊया. तर या ठिकाणी सर्व बाजूने एकसारखी पोळी लाटून झाली. ही पोळी आपल्याला लगेचच भाजून घ्यायची आहे. अजिबात एका वेळी एक्स्ट्रा पोळ्या लाटून ठेवू नका, त्याचे भाजताना तुकडे पडू शकतात. तर पोळी भाजण्यासाठी पॅन गरम केलेला आहे, पोळी भाजून घेऊया. गॅस मध्यम करा. पोळी आपल्याला खुसखुशीत भाजून घ्यायची आहे, त्यामुळे लो टू मीडियम फ्लेमवरच भाजून घ्या. तर बघा, अशा प्रकारे पोळीला वरती छोटे छोटे बबल्स आले की पोळी पलटवून घ्या. पलटवून घेतल्यानंतर अर्धा ते 1 मिनिट नंतर पोळीला तूप किंवा तेल लावा. पोळी जास्त दिवस ठेवायची असेल तर तूप लावू नका, तेल लावा. तेल लावल्यानंतर पलटवून घ्या. दुसरेही बाजूला तेल लावायचं आहे. तर पोळीमध्ये गूळ असल्यामुळे पोळी जास्त फुगत नसते. ही आपल्याला अशीच खुसखुशीत भाजून घ्यायची आहे. तर बघा, पोळी कुठेही न करपवता छान साधारण लालसर रंगावर भाजून घेतली. आता काढून घेऊया. मस्त अशी ही पोळी बनवून तयार झालेली आहे. बघून समजलेच असेल पोळी खुसखुशीत झालेली आहे. दुसरी एक पोळी लगेचच बनवून घेऊया. पोळपाटावर थोडंसं कोरडं पीठ घ्या. तयार केलेला उंडा घ्यायचा आहे. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे पोळी हलक्या हाताने लाटून घ्या. जर तुम्हाला ड्रायफ्रूट पोळी किंवा दलिया, रवा किंवा दुसऱ्या कोणत्याही प्रकारची पोळी रेसिपी हवी असेल तर मला कमेंट करून सांगा, मी नक्की बनवायचा प्रयत्न करेन. तर बघा, दुसरीही पोळी छान अशी लाटून झाली. सारण अगदी कडेपर्यंत गेलेलं आहे, अजिबात याच्या कडा रिकाम्या राहिलेल्या नाहीत. आता लगेचच पोळी भाजून घेऊया. तर सेम प्रोसेसने बबल्स आल्यानंतर पोळी पलटवून घ्या. पोळी पलटवल्यानंतर अर्धा ते 1 मिनिट नंतर पोळीला तेल लावून घ्या. तेल लावलेली बाजू पलटवून घेऊया. आता दुसऱ्याही बाजूला तेल लावा. तर ही पोळी अपवाद आहे, शक्यतो गूळ shengdanyachi poli फुगत नसते, यामध्ये गूळ असल्यामुळे चिटकून बसते. तर बघा, दुसरीही पोळी छान खरपूस भाजून घेतली. बघू शकता कुठेही तुटलेली नाही, अगदी रेग्युलरच्या पोळीसारखी बनवून तयार झालेली आहे. चाळणीवर काढून घेऊया.
आता राहिलेल्या पोळ्या आपण अशाच प्रकारे बनवून घेऊया. तर या ठिकाणी मी सगळ्या पोळ्या बनवून घेतल्या. आपण घेतलेल्या प्रमाणात साधारण 10 ते 11 पोळ्या बनवून तयार होतात. तर बघू शकता, मस्त पातळ ही पोळी बनवून तयार झालेली आहे. चवीला खूप अप्रतिम लागते. लहान मुलांसाठी किंवा लाँग ट्रिपसाठी हा पौष्टिक उत्तम पर्याय आहे. आणि पोळी आपण दुधाबरोबर किंवा चहाबरोबर खाऊ शकतो. चवीला खूप टेस्टी लागते. एकदा या पद्धतीने नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. भेटू अशाच एका नवीन रेसिपीमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.